रात्रंदिवस हरीचे ध्यान, विठ्ठल नामाचे करती जन ध्यान. आता वंदू देव ब्राह्मण, तयाचे पुण्य पावन, गाती श्रोते जन त्याच नमन माझे. हे मस्तक पायावर
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
हो प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवंताच्या सेवेसाठी घेतलेला अभंग महान भागवत भक्त देहूचे सुप्रसिद्ध साधू महावैष्णव जगमान्य जगद्गुरु संत तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे, तो गणराया गणपती आधी मन घेई हाती. म्हणजे तुकोबाराय अभंगामध्ये म्हणतात, कारण का सगळ्यांच्या बुद्धीचं दैवत जे असणार आहे कोण आहे? कोण आहे? बोलत चला, बोलत चला, गणपती बाप्पा. कारण का तुमचं मन घेतल्याशिवाय, कारण का मन तोपर्यंत तुम्हाला बुद्धी काय देऊ शकत नाही. अभंगाचा सरळ अर्थ आहे हा. कुठं आला विठ्ठल विठ्ठल. वारकरी नियमाप्रमाणे थोडा परिहार द्यायचा असतो. आज या ठिकाणी सद्गुरू शंकर महाराज गणेश मंडळ खोपडीनगर, कारण या महात्म्याने जे धार्मिक कार्यक्रम जे ठेवले लक्षात ठेवून ठेवी जा, कारण मंडळाचे अध्यक्ष असणारे सुरेश खोपडे त्यांना पण माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच मंडळाचे उपाध्यक्ष महादेव नाळे यांना पण माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच मंडळाचे खजिनदार प्रकाश भोगणे यांना पण माझा कोटी कोटी प्रणाम. पण ज्या महात्म्याने मला सेवा दिली त्या महात्म्याचं ते नाव घेतलं पाहिजे, लक्षात ठेवा. संदीप निगडे सर ह्या महात्म्यातून मला सेवा आलेली आहे, त्यांना पण माझा कोटी कोटी प्रणाम. विठ्ठला विठ्ठला. कारण का संदीप सरांनी सांगितलं, पंधरा दिवसापासून सांगितलं, कल्पना दिली, महाराज आपल्या तिथे जाऊन कीर्तन करायचं आहे आणि करावंच लागणार तुम्हाला. म्हणलं ठीक आहे, म्हणलं सध्या कॉलेजच्या ऍडमिशन आहेत त्याच्यामुळे आपण करू बरं काय काय ट्राय करू म्हणलं आपण. नाही नाही महाराज म्हणजे काही करा पण कीर्तन झालंच पाहिजे. त्यांचा त्यांना माझा कोटी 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 प्रणाम. विठ्ठला विठ्ठला. कारण का भगवंताचं रूप जर पाहिलं, बघा ना नाव टाकताना काय केलंय, सद्गुरू शंकर महाराज, लक्षात ठेवा. आधी वडिलाचं नाव ठेवलं कुणाला, मंडळाला, आणि मग गणपतीची काय केली, प्रतिष्ठापना केली, लक्षात ठेवा. कारण पुढे सांगतो, विषय मांडतो, कारण का ज्या महात्म्याने हे जे नाव केलं काढलं का सद्गुरू शंकर महाराज गणेश मंडळ, खरं ते महात्म्याचा भाग्यवान आहे, नाव टाकणारच होत्या, त्यांना पण माझा कोटी कोटी प्रणाम. विठ्ठला विठ्ठला. गणपतीचं रूप जर पाहायला गेलं सत्ययुगामध्ये, कारण का सत्ययुगामध्ये जा, कारण का तिथं भगवंताचं रूप आहे. आता आपण काय करतो, रूप बदलतो. कृष्णाच्या रूपाला काय करतो आपण, गणपती सोंड लावून टाकतो. पांडुरंगाच्या मूर्तीला गणपती सोंड लावून टाकतो. तसं नाही, जे सत्ययुगापासून जी जी आलेली विभूती आहे त्या विभूतीमध्ये बदल करू नका. कारण का भगवंताचं एक स्वरूप जर पाहिलं, निर्गुण स्वरूप आहे आणि एक सगुण स्वरूप आहे. सगुण स्वरूपामध्ये भगवंताचं रूप बदलता येतोय. काय होतं येतं, कारण का भगवंताला रूप अनंत अनेक येतात. अनंत रूपे अनंत वेश देखिला
अनंत रूपे अनंत वेदे देखिल्या महापरमारे
आ बानरे कैसे
बाप रखुमा देव
देखिला देखिला माय देवाचा, कारण का अनंत रूप भगवंताला घेता येतात, पण त्या रूपामध्ये बदल करू नका. जे रूप सत्ययुगामध्ये आहे, कारण का तिथं शुभ्र वर्ण सांगितले, वाहन सिंह सांगितलेलं आहे आणि दहा हात सांगितले त्या ठिकाणी. द्वापार युगामध्ये त्यांचं चंद्रासारखं शुभ्र रंग सांगितलाय, वाहन मय शोर सांगितले म्हणजे मोर, आणि सहा हात सांगितलेले. प्रत्येक हातामध्ये शस्त्राचे लक्षात ठेवा. कुऱ्हाड आहे, अंकुश आहे, कमळ आहे, दंत आहे, आदिदंत आहे, कारण आणि मोदक आहे आणि वर्ध असत. द्वापार युगामध्ये सांगितलं भगवंताने, मी सांगितलं बघा, ज्ञानेश्वर महाराज सांगायले, द्वापार युगामध्ये त्यांचा अवतार सांगितला भगवंताचा, कारण चार हात सांगितले फक्त द्वापार युगामध्ये, आणि तांबडा रंग, वाहन उंदीर, आणि कशाला तो उंदरावर आरूढ लक्षात ठेव. आणि कलियुगामध्ये फक्त दोन हात सांगितलेले. असं भगवंताचे अनंत रूप झाले असे, परंतु ज्ञानोबाराय वर्णन करतात. संत असो कुणी असो सगळ्यांनी वर्णन काय केलं, गणपती हे बुद्धीचं दैवत आहे. कुठलं आहे? बुद्धीचं दैवत आहे. तुम्हाला बुद्धी होती म्हणून आज चला कीर्तन आले का नाही सगळेजण? कोण पाठवलं? गणपती बाप्पाने पाठवलं. कारण का ते बुद्धीचं वैभव आहे, लक्षात ठेवा. कारण कारण त्या भगवंताचं जे वर्णन करायचं असताना ज्ञानोबारायाने वर्णन केलं की भगवंताचं रूप कसं आहे सांगितलं. ओम नमो ज्याद्य वेद प्रतिपाद्य जय जय सुसंवाद आत्मरूप. कारण त्या भगवंताचं रूप, कारण का इतकं रूप आहे म्हणजे रूपामध्ये मग कोणी असो, ब्राह्मण असो, वैष्णव असो, क्षत्रिय असो, शूद्र असो, कुणालाही सगळ्याला अधिकार आहे त्याचा त्या भगवंताच्या रूपात. सकळांशी येते.
येथे आहे अधिकार, सकलाचे येथे आहे अधिकार. कलियुगे उद्धार हरीचा आहे, हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. काळाची येते आहे अधिकार, काळाची येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
कारण का त्या भगवंताची भक्ती करण्यात सगळ्याला अधिकार आहे, असा कुठलाच माणूस नाही. हो यारे यारे लहान थोर येती भक्ती नारे, याची भक्ती नारे नरा, याची भक्ती नारे नर.
अरे अरे लाल तोर भक्ती नाही नर, अरे भक्ती नाही नर, भक्ती नाही.
कोण लहान असो, वृद्ध असो, तारुण्य असो, सगळ्याला अधिकार आहे भगवंताचा. काय भजन करण्याचा, चिंतन करण्याचा. परंतु शास्त्राने असं सांगितलं की तर माणूस पूजा फार महत्वाची. ज्या मोठ्या ठिकाणी आपण जातो, दगडूशेठला जातो, तेव्हा ब्राह्मण काका म्हणतात, हो लांब लांब लांबून दर्शन घे, लांबून दर्शन घे. ह्याला माणूस पूजा सांगितली शास्त्राने. त्या देवापाशी गेल्यानंतर लक्षात घ्या, सगळ्यांनी डोळे झाका, सगळ्यांनी डोळे झाका. मी एकटा उघडं ठेवणार, मी एकटा उघडं ठेवणार, सगळ्यांनी डोळे झाका. माणूस पूजा कशी करायची मी सांगायला फक्त तुम्हाला. डोळे झाकायचे आणि त्या भगवंताचं चिंतन करायचं. भगवंताला चिंतन केल्यानंतर भगवंताला गंध लावायचा. गंध कुठून लावायचा? करगुळेच्या शेजारीची बोट आणि त्या बोटाने गंध लावायचा. बघा, दुसऱ्या बोटाने बोट गंध लावू नका, तो भगवंताला पोचत नाही. आणि त्या टायमात लावल्यानंतर पुन्हा काय करा, हार घाला. डोळे झाकून, डोळे झाकून आवरू नका, मी सांगत नाही तोपर्यंत. हा हार घातला का? हा घातला हार. भगवंताच्या चरणाचं नतमस्तक व्हा. झालं हो. आणि भगवंताला पेढा वहा, बाहेर थांबा. ही माणूस पूजा बरं लक्षात ठेवा. ही माणूस पूजेने भगवंताचं रूप तुम्हाला पाहता येतं. तुम्ही कुठलाही दैवत असो, कुठलाही दैवत असो, तुम्ही जर दत्त जयंती असेल, हनुमान जयंती असेल, कुठलीही जयंती असेल, तिथं काय आपण कुठले भक्त आहोत? पांडुरंगाचे निष्ठावंत, निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म,
सावंत भावा भक्ताचा
निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म,
सावंत भावा भक्ताचा तो धर्म,
मग चुकून आहे निजाळे वर्म.
ते वर्मा चुकवून, हे सारे ते वर्मा चुकवून.
हो, कारण का निष्ठा पाहिजे. तुम्ही जर दत्त भगवंताची जयंती आहे. तुम्ही मंदिरात गेलात आणि मंदिरात गेल्यानंतर आज गणपती बाप्पाचा उत्सव आहे आणि त्या उत्सवामध्ये हे दत्तात्रय भगवान, मी तुम्हाला गणेशाच्या रूपामध्ये पाहत आहे. एक दत्त भगवंताचं दर्शन होतं आणि एक गणपती दर्शन होतं. माणूस पूजा फार महत्वाची. आणि त्या ज्ञानोबाराय म्हणतात, कारण का सगळ्या संतांनी सांगितलं, कारण हे बुद्धीचं दैवत आहे. लक्षात घ्या, कुठलं आहे? बुद्धीचं. सांगा विनवितो तो मासे संत महंत सिद्ध ऋषी, संत महंत सिद्ध ऋषी, संत महंत सिद्ध ऋषी. संतांनी सांगितलं, ऋषीने सांगितलं, हो सगळ्यांनी सांगितलं, हे दैवत जे आहे फक्त म्हणजे फक्त बुद्धीचे दैवत. हो, आता मला तुम्ही सांगा, हे दैवत बुद्धीचं मान्य आहे, मान्य आहे, सगळे मान्य करतात, मान्य आहे. मग आता मला सांगा, मग आरती कोणाची? महिला मंडळ बसले, बोलत चला, बोलत चला. आता गणपतीची आरती कोण काय कुणी लिहिली आरती? कुणी लिहिली? बघा ना, सुखार्ता दुखार्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी शेंदूर भेट सिंदूराची, कंठे झळके माळा मुक्ता. वा, आरतीमध्ये कसं रामदास स्वामींनी सांगितलं, सुख हरता दुःख हरता, सुख करता शब्द वापरला रामदास स्वामींनी. पहा, कारण का हे दैवत असं आहे, सुख बी देत आणि दुःखातून तुम्हाला बाहेर काढत. बाकीचे दैवत तसं नाही, बाकी देव सुख देतात पण दुःखातून बाहेर काढू शकत नाही. गणपती बाप्पा एकमेव दैवत असा आहे की सुख बी प्राप्त होत आणि दुःखातून त्याला बाहेर काढू शकतात. म्हणून एक विद्यार्थी गेला, गणपती बाप्पा मोर, वा वा पोर अशी पाहिजे आपल्याला. हा. गणपती बाप्पा गणिताचा पेपर आहे, पेपर चांगला जावा. काय म्हणाला? गणपतीचं का सांगितलं? कारण गणपती बाप्पा म्हणजे सहा महिने इकडे आलाच नाही. हा? आणि आज पेपरच्या दिवशी आला काय गणपतीच्या? हा? दर्शन घेतलं, परंतु योग्य वेळा योग्य सूचना आणि बुद्धीमध्ये आणून देणं म्हणजे गणपती बाप्पानीच पेपर लिहिलेले होत. लक्षात काय होतं? गणपती बाप्पानीच पेपर लिहिलेले होतो. कारण योग्य वेळा आठवण तुम्हाला करून देणं आणि तुम्हाला सुचणं, त्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी देणं हे बुद्धीचं वैभव आहे. म्हणून ज्ञानोबा म्हणतात, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझा, एका केशवराज सकळ सिद्धी, एका केशवराज सकळ सिद्धी, एका केशवराज अन्य नाही तुझा, एका केशवराज सकळ सिद्धी, एका केशवराजे सकळ सिद्धी, एका केशवराजे सकळ सिद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझा, ज्ञानोबाराय वर्णन करतात. म्हणून ते बुद्धीचं वैभव आहे, म्हणून तुकोबाराय अभंगाच्या.